गणपती बाप्पांना मोदक आवडतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण नेमके बाप्पांना तळलेले मोदक आवडतात की ukdiche modak आवडतात असा प्रश्न कधी तुम्हाला पडलेला आहे का? आणि जर बाप्पांना तळलेले आवडत असतील किंवा ukdiche modak आवडत असतील तर याचा पुराणामध्ये कुठे काही उल्लेख आहे का? तर हो आहे. आणि यामध्ये अजून एक पडणारा प्रश्न तो म्हणजे गणपती बाप्पांना 21 मोदकांचाच नैवेद्य का बरं दाखवला जातो? 21 आकडा का महत्त्वाचा आहे मोदकांमध्ये? याचं सुद्धा उत्तर पुराणांमध्ये आहे. पद्मपुराणामध्ये याबद्दलच्या दोन कथा आपल्याला ऐकायला मिळतात. चला तर मग त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण दुर्मिळ अशी माहिती पुराणांमधली मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पद्मपुराणात हे मोदक पुराण सापडतं. एक दिवस अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसूया माता यांनी भगवान शंकर आणि माता पार्वती यांना मेहून जेवायला बोलवलं. छोट्याशा बालगणेशाला कैलासावर एकटं कसं ठेवायचं म्हणून माता पार्वती गणोबाला सोबत घेऊन आली. अनुसूया मातेने पाकसिद्धी केली होती. तिघही जण आसनावर जेवायला बसले. केळीच्या लांबसडक पानावर निरनिराळे पदार्थ वाढले होते. ते पाहून माता पार्वती स्वयं अन्नपूर्णा तृप्त झाली. धुपाचा मंद सुगंध दरवळत होता. तिघेही जण जेवले. अनुसूया माता आग्रह करून करून वाढत होती. पार्वती मातेचे पोट भरले. महादेवांनीही पाठोपाठ ढेकर दिला. बाल गणेश मात्र इवलेसे तोंड करून पोट भरले नाही असे हळूच म्हणाले. अनुसूया मातेला हसू आलं. तिने गणोबाला विचारलं, मग काय करू तुझ्यासाठी सांग. तुला आवडतं ते करून वाढते, म्हणजे तुझं पोट भरेल. गणोबाने काहीतरी गोड करा असं सांगितलं. अनुसूया मातेने काही वेळातच केळीच्या पानात लुसलुशीत दिव्य मोदक करून गणोबाला वाढले. पार्वती माता आणि महादेवालाही मोदकांचा आग्रह केला, पण भरल्या पोटी त्यांनी तो आग्रह नाकारला. गणोबाला ते दिव्य मोदक अतिशय आवडले. तो एकामागे एक दिव्य मोदक गट्टम करू लागला. असे करत करत 21 मोदक त्याने खाल्ले आणि नंतर आता माझे पोट भरले असं तो म्हणाला. तेव्हापासून पार्वती माता देखील गणोबाला भूक लागली की अधूनमधून 21 दिव्य मोदक करू लागली. पुढे पुढे तशी प्रथाच पडली आणि गणोबाला प्रसन्न करण्यासाठी भक्तांनी त्याच्या पोटातून जाण्याचा मार्ग स्वीकारला. या कथेत कथन केलेले दिव्य मोदक म्हणजे आजचे ukdiche modak असावे असा एक अनुमान आहे, मात्र याबद्दल खुलासा नाही. परंतु मोदक या पदार्थाला अनुसूया मातेचा दिव्य स्पर्श झाल्याने त्याला दिव्य मोदक असे म्हटले जात असावे असा आपण तर्क लावूया. त्यामुळे तुम्ही ukdiche modak बनवा किंवा तळलेले मोदक बनवा, ते आपल्या गणेशाला आवडतातच आवडतात.
मोदकासंदर्भात दुसरी कथा अशी सापडते की एकदा कार्तिकेय आणि गणोबा यांच्यात स्पर्धा लागली. पृथ्वी प्रदक्षिणा आधी कोण पूर्ण करणार याची. जो विजेता ठरेल त्याला मोदकाचा खाऊ मिळेल असे बक्षीस माता पार्वतीने घोषित केले. कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणेला निघून गेले तर हुशार गणोबा आई वडिलांना प्रदक्षिणा घालून हेच माझे जग असे म्हणत स्पर्धेचे विजेते ठरले आणि गणपती बाप्पांनाच मोदक हे बक्षीस म्हणून मिळाले. या दोन्ही कथांवरून मोदक या पदार्थाचा तपशील आपल्याला बघायला मिळतो आणि 21 मोदकच का अर्पण केले जातात बाप्पांना हेही आपल्याला समजतं. पण ukdiche modak की तळलेले मोदक याचा मात्र उल्लेख आपल्याला कुठे बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही उकडीचे बनवा की तळलेले मोदक बनवा, पण गणपती बाप्पांना या GaneshChaturthi ते अनंत चतुर्दशी 10 दिवसांमध्ये मोदकाचा नैवेद्य एकदा तरी अर्पण करा आणि शक्य झालं तर रोज बाप्पांना मोदक हे नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. आणि असं जर केलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. चला तर मग खाली कॉमेंटमध्ये पटापट सांगा की गणपतीचे हे 10 दिवस बाप्पांना दररोज मोदकांचा नैवेद्य कोण दाखवणार आहे. आणि हो, विकत आणलेल्या मोदकांचा नैवेद्य नाही बरं का, आपण स्वतःच्या हाताने मोदक बनवायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. कारण आपल्या स्वतःच्या हाताने जेव्हा आपण नैवेद्य बनवतो त्यावेळेला आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा असतात, ज्या अशुभ रेखा असतात त्या पुसल्या जातात आणि त्या जागी सौभाग्याच्या रेखा तयार होतात असं म्हटलं जातं. म्हणजे काय, आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदललं जातं जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या हाताने देवी देवतांसाठी नैवेद्य बनवतो तेव्हा. असं माझी आजी किंवा माझ्या घरातील जे मोठी मंडळी आहेत ना, ते लहानपणापासून सांगत आलेली आहेत. जेव्हापासून आम्हाला कळायला लागलेलं आहे तेव्हापासून आम्ही हेच ऐकत आलेलो आहोत. आणि कोणताही सण असो, कोणतंही व्रतवैकल्य असो, छोट्यातला छोटा सण असो, मोठ्यातला मोठा असो, आमच्या घरामध्ये तरी अशी प्रथा आहे की आपल्या हातांनी बनवलेला नैवेद्यच देवी देवतांना अर्पण करायचा असतो.